राहू लक्षविधी क्रमांक तीन वरती कोणाला बोलायचं एक कोण बोल नियमाची अशी पाय म्हणली एक जण कोणी बोलेल प्रत्येक जण बोलेल मग याला नियमाला काही अर्थ आहेत की नाही इथे तेच चाललंय कोण बोलणार आहे विश्व चला जितेंद्र जी बोला अध्यक्ष महोदय अरे नाही बोले अध्यक्ष महोदय चला मुख्यमंत्री महोदय आपण जे म्हणालात मुसलमानांमध्ये कास्टिजम आहे ओबीसी आहे ना शेड्युल्ड कास्ट आहे ख्रिश्चनांमध्ये शेड्युल ट्राईब आहे असं नाहीये आदिवासी ख्रिश्चन आहेत आदिवासी एस, एस सी एस सी मुसलमान आहेत एस सी ख्रिश्चन आहेत ओबीसी मुसलमान आहेत त्यामुळे हे विधान चुकीच होईल चुकीच असं आहे माझं विधान नीट आहे का मुख्यमंत्री बोलते काहीतरी आपण सुप्रीम कोर्टाने आदेश त्या आदेशाच्या अनुसार जे चुकीचं आहे ते चुकीचं आहे जे बरोबर आहे ते बरोबर आहे कुठे काढलंय तुम्ही असं आहे आवड साहेब मी तुम्हाला प्रश्न विचारतो सुप्रीम कोर्टाचा जो आदेश आहे तो पाळायचा की नाही सुप्रीम कोर्टाचा आदेश पाळायचा आदेश पाळायचा की नाही जे सुप्रीम सुप्रीम कोर्टाने कोणाचं आरक्षण काढायला सांगितलेलं नाही सुप्रीम कोर्टाने विविध प्रकरणांमध्ये आरक्षणाचा जो गैरफायदा होतोय तो घेऊ नका म्हणून सांगितलेला आहे तो जर कोणी गैरफायदा घेतला असेल तर कारवाई होईल सरसकट कारवाईचं कोणी बोललेलं नाही असं सुप्रीम कोर्टाने म्हटलेलं नाही त्यामुळे कृपया दिशाभूल करू नका नाही नाही एक बसून घ्या बसून घ्या महाराष्ट्र महाराष्ट्र विधानसभा नियमानुसार कोर्टाच्या जजमेंट वरती या सभागृहात मी चर्चा व्हायला देऊ शकत नाही पुढे चला चला लक्षविधी क्रमांक चार कंटिन्यू करा अध्यक्ष महोदय श्री क्षेत्र शनी शिंगणापूर शनी देवस्थान या देवस्थानमध्ये काही कर्मचारी यांनी देवस्थानच्या अधिकृत अॅपऐवजी बनावट ॲप तयार करून बनावट क्यू आर कोड आणि बनावट पावती पुस्तक छापून प्रचंड ऑनलाईन भ्रष्टाचार करोडो रुपयाचा केलेला